देशाच्या सीमाचे रक्षण करताना अकोला जिल्ह्याचा वीर सुपुत्र नायक वैभव श्रीकृष्ण लहाने यांनी आपल्या प्राणाची आहुती देत सर्वोच्च बलिदान दिले. जम्मू काश्मीरमधील कुपवाडा सेक्टरमध्ये दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत दिनांक 7 जानेवारी 2026 रोजी ते शहीद झाले. त्यांच्या शौर्यानं आणि त्यागानं संपूर्ण जिल्हा शोक सागरात बुडाला आहे. नायक वैभव श्रीकृष्ण लहाने, वयवर्ष 24, हे भारतीय सैन्याच्या 12 मराठा लाईट इन्फंट्री या प्रतिष्ठित युनिटमध्ये कार्यरत होते. दहशतवाद्यांशी निडरपणे मुकाबला करत असताना त्यांनी मातृभूमीसाठी आपले प्राण अर्पण केले. देशाच्या संरक्षणासाठी अखेरच्या श्वासापर्यंत लढणाऱ्या या जवानानं पुन्हा एकदा मराठा जवानांची पराक्रमांची परंपरा उजळून काढली. शहीद वैभव लहाने यांचं मूळ गाव कपिलेश्वर, पोस्ट वडद, तालुका अकोला असून सध्या त्यांचा मुक्काम श्री गजानन नगरी, कौलखेड इथं होता. ते दोन भावंडांपैकी एक होते. त्यांचे धाकटे बंधू राजू लहाने हे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलात देशसेवेत कार्यरत आहेत. एकाच कुटुंबातील दोन जवान देशासाठी सेवा देत असल्यानं लहाने कुटुंबाचा देशाभिमान अधिकच अधोरेखित झाला आहे. मनमिळाऊ स्वभाव, कर्तव्यनिष्ठा आणि देशप्रेमासाठी ओळखले जाणारे वैभव लहाने सहकाऱ्यांमध्ये अत्यंत लोकप्रिय होते. देशाच्या सुरक्षेसाठी काहीही करण्याची तयारी ठेवणारा हा जवान अखेर शहीद झाला. मात्र त्याचं बलिदान कायम प्रेरणादायी ठरणार आहे. शहीद जवानांचं पार्थिव दिनांक 9 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजेपर्यंत कपिलेश्वर इथं पोहोचणार असून शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत, अशी माहिती जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयानं दिली आहे. वीर जवान वैभव लहाने यांच्या शहादतीमुळं अकोला जिल्ह्यासह संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. मात्र त्यांच्या शौर्याचा अभिमान प्रत्येक भारतीयांच्या मनात सदैव जिवंत राहील. जय जवान, जय भारत.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच विदर्भदूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.